एक दया नावाची महिला असते. तिला एक मुलगा असतो. त्याचं नाव गोपाळ असतं. दया ही नावाप्रमाणेच दयाळू असते. तिच्या मुलाचं शिक्षण पूर्ण झाल्यानं तो नोकरी शोधण्याच्या निमित्तानं बाहेरगावी जातो. दया रोज 3 भाकरी आणि भाजी करत असे. 2 भाकरी स्वतःसाठी ठेवून एक भाकरी आणि थोडी भाजी आपल्या घराच्या उघड्या खिडकीत ठेवून देत असे, जेणेकरून एखादा गरीब भुकेला असेल तर ती भाकरी त्याला दिसेल आणि ती खाऊन तो संतुष्ट होईल. एक गरीब कुबडा माणूस ती भाकरी रोज पाहत असे आणि तो ती भाकरी घेऊन खात असे. पण तो भाकरी घेत असताना चांगले कराल तर चांगले होईल, वाईट कराल तर वाईट होईल असं पुटपुटत असे. दया त्या माणसाला रोज बघत असे. ती विचार करीत असे, हा माणूस रोज भाजी भाकरी घेऊन जातो, माझ्याकडे बघतो आणि काहीतरी पुटपुटत निघून जातो, पण मला धन्यवाद मात्र म्हणत नाही किंवा आशीर्वादही देत नाही. तिला त्या माणसाचा खूप राग येतो. एके दिवशी रागाच्या भरात ती एका भाकरीत विष कालवते आणि ती भाकरी खिडकीत ठेवायला जाते. पण दुसऱ्या क्षणी तिच्या मनात विचार येतो की मी जे करते आहे ते अत्यंत वाईट आहे, हे बरोबर नाही. असा विचार करून ती विषारी भाकरी चुलीत जाळून टाकते आणि दुसरी ताजी भाकरी करून खिडकीत ठेवते. नित्याप्रमाणे तो माणूस भाकरी खातो आणि पुटपुटून निघून जातो. काही वेळानं दारावर टकटक होते. ती दार उघडते. दारात आपला मुलगा पाहून तिला फार आनंद होतो. दया त्याची विचारपूस करते. तेव्हा गोपाळ सांगतो, मी फार थकलेला आणि भुकेलेला आहे. बऱ्याच दिवसात मला खायला मिळालेलं नाही. अशक्तपणामुळे मी रस्त्यात चक्कर येऊन पडलो. एका माणसानं माझ्या तोंडावरती पाणी शिंपडलं आणि मी शुद्धीवर आलो. त्यानं मला भाकरी आणि भाजी खावयास दिली. तेव्हा कुठे मी कसाबसा घरापर्यंत येऊ शकलो. आता दयाच्या लक्षात येतं की आपल्या मुलाला मदत करणारा तो रोजचाच कुबडा माणूस आहे. तिच्या काळजात चर्र होतं, आज जर मी रागाच्या भरात केलेली विषारी भाकरी खिडकीत ठेवली असती तर किती अनर्थ झाला असता. ती देवाचे आभार मानते. मित्रांनो, नेहमी चांगलं कर्म करत जा, तुमचं चांगलंच होईल.